स्वागत आहे तुमचं Sunita's Simple Cookingमध्ये. आज आपण सुपर टेस्टी झटपट होणारी अशी उन्हाळ्यातील स्पेशल रेसिपी sandgyachi bhaji कशी बनवायची ते पाहणार आहोत. इथे मी हे sandge घेतलेले आहेत. त्यासाठी आपल्याला लागेल हा बारीक चिरून घेतलेला कांदा, इथे लसूण, थोडंसं आलं, कोथिंबीरचे देठ आहेत आणि ही थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. याचा आपण हे वाटण बनवून घेऊयात या खलबत्त्यामध्ये. चवीपुरतं मीठ लागेल, फोडणीसाठी तेल लागेल आपल्याला, हिंग लागेल, मसाल्यांमध्ये आपल्याला लागेल मोहरी, जिरे, थोडीशी धणे पावडर लागेल, हा घरगुती काळा मसाला आहे, लाल तिखट थोडंसं लागेल आणि हळद, या गोष्टी लागणार आहेत. चला तर आता आपण sandge भाजून घेऊयात. इथे गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये आपण थोडंसं अगदी तेल घालून घ्यायचं आहे आणि हे sandge आता आपण यामध्ये घालून घेऊयात. हे sandge आपल्याला थोडेसे लालसर असे भाजून घ्यायचे आहेत. sandgyachi bhaji सुकी पण खूप छान लागते आणि रस्सा bhaji देखील खूप छान लागते. भाकरीसोबत, चपातीसोबत एकदम मस्त लागते बघा ही bhaji. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये खास करून ही bhaji बनवली जाते. आमरस चपाती वगैरे असेल तर त्यावेळेस sandgyachi bhaji ही जरूर सोबतीसाठी केलीच जाते. या पद्धतीने आता आपण हे sandge व्यवस्थित असे भाजून घेऊयात. थोडेसे हलकेसे लालसर झाले की मग आपण ते एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. जास्त करपवायचे नाही. हे पहा, आता आपले sandge व्यवस्थित असे भाजून झालेले आहेत. गॅस बारीक करायचा आणि आपण एका प्लेटमध्ये आता हे sandge काढून घेऊयात. sandge काढून घेतलेले आहेत. आता आपण त्याच कढईमध्ये 1 ते 1.5 पळी, साधारणतः छोटी पळी आहे, तेल घालून घ्यायचं आहे. तेल आपलं हलकंसं गरम झालं की त्यामध्ये मोहरी घालायची आहे, जिरे, थोडंसं हिंग घालून घ्यायचं आहे. त्यासोबत हा कांदा आहे तो घालून घ्यायचा आहे आणि आपला कांदा छान असा आता आपण परतून घ्यायचा आहे. कांदा हलकासा लालसर होईपर्यंतच आपल्याला परतायचा आहे, करपवायचा नाही अजिबात, नाहीतर मग भाजीची टेस्ट बदलते. आता आपला कांदा आपण मीडियम गॅसवरती परतून घेऊयात आणि तोपर्यंत इथे आपण आलं, लसूण हे कोथिंबीरचे देठ आहेत, आपण हे ह्या छोट्या खलबत्त्यामध्ये वाटून घेऊयात. आता आपलं हे वाटण छान असं वाटून झालेलं आहे. मी यामध्ये हे घालून घेते आणि आता हे आपण व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे.
लसूण, कोथिंबीर आणि आलं असं वाटून घातलं ना की भाज्यांची चव खूप छान लागते बघा. हे व्यवस्थित आता आपण परतून घेऊयात लसूण जरा यामध्ये. आपला कांदा आणि लसूण, कोथिंबीर वगैरे छान असं परतून झालेला आहे. आपण त्यामध्ये मसाले घालून घेऊयात. हळद अर्धा चमचा, लाल तिखट एक छोटा चमचा घेतलेला आहे. हा घरगुती काळा मसाला आहे तो देखील मी 2 चमचे घालून घेणार आहे, 2 ते 2.5 चमचे. धणे पावडर घालायचे आहे आणि आता हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. हे व्यवस्थित मसाले आपण परतून घ्यायचे आहेत तेलामध्ये छान असे. हे मसाले परतून झाले की त्यामध्ये आता आपण हे sandge आहेत ते घालून घ्यायचे. ते देखील या मसाल्यामध्ये आपण व्यवस्थित असे परतून घेऊयात. आणि आता यामध्ये आपण पाणी घालून घ्यायचं आहे. सुरुवातीला इथं मी थोडं पाणी घातलेलं आहे. आता मी साधारणतः 1 ग्लास भरून पाणी घालणार आहे, कारण आपल्याला sandge शिजू द्यायचे आहेत. थोडीशी अशी लपतपीत अशी ही bhaji बनवायची आहे. तुम्हाला रस्सा bhaji हवी असेल तर तुम्ही आणखीन पाणी घालून रस्सा देखील बनवू शकता किंवा हेच पाणी आटवून तुम्ही सुकी bhaji देखील बनवू शकता. चवीपुरतं मीठ घालायचं आहे यामध्ये आणि हे व्यवस्थित आता मिक्स करून घेऊयात. आणि एक साधारणतः 7 ते 8 मिनिट ही मीडियम गॅसवरती आपण sandgyachi bhaji शिजू देऊयात. आपली bhaji छान अशी शिजत आलेली आहे. इथे मी थोडासा शेंगदाण्याचा कूट, भाजलेले शेंगदाण्याचा कूट आहे तो घालून घेणार आहे, म्हणजे आपली bhaji व्यवस्थित अशी मिळून येईल. मी मगाशी व्हिडिओमध्ये दाखवायची विसरली होते. आता आपण हे थोडासा शेंगदाण्याचा कूट यामध्ये घालून घेऊयात आणि हे व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचे आहे. आणि पुन्हा एक 2 ते 3 मिनिट आपण ही bhaji शिजू देऊयात. बऱ्यापैकी आपला सांडगा आता शिजत आलेला आहे. हे पहा, एक 2 ते 3 मिनिट फक्त आपण शिजवून घेऊयात. हे पहा, आता आपली सांडग्याची मस्त अशी bhaji बनवून तयार झालेली आहे. रेसिपी अगदी साधी, सोपी आणि झटपट होणारी आहे. उपलब्ध साहित्यामध्येच बनणारी रेसिपी आहे. आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती अजून नवीन असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनही प्रेस करा. धन्यवाद.